नमस्कार, माझं किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आजपासून करणार आहे किड्स टिफिन सिरीज चालू करणार आहे. तीस दिवसाच्या तीस भाज्या करणार आहेत. मुलं डबा खात नाही, डबा त्यांचा माघार येतो, तर तो कसा येणार नाही याच्याकडे आपण लक्ष देणार आहे. खूप छान अशा भाज्या करणार आहे. याच पद्धतीने आपण जर तुम्ही भाज्या बनवल्या तर मुलांचा डबा कधीच माघार येणार नाही आणि त्यांना खूप आवडेल असं. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर आज करणार आहे आपण चटपटीत असा आलू. इथे आपण पाच उकडून बटाटे घेतलेत, तर त्याचे आपण आता फोडी करूया. जास्त लहान पण करायचे नाहीत आणि जास्त मोठ्या पण करायचे नाही आहेत. आणि जास्त फुटेपर्यंत आपल्याला बटाटाच उकडून घ्यायचा नाही आहे. तर अशा आपण फोडी करूया. आपण आता कढई गरम केलेली आहे, गॅस एकदम बारीक केला आहे. त्याच्यात आपण एक चमचा आपण हरभरा डाळ घालूया, एक चमचा आपण जिरे घेतले, एक चमचा आपण धणे घेतले आणि अर्धा चमचा आपण बडीशेप घेतली. तर आता आपण हे भाजून घेऊन याची चांगली मिक्सरमधनं पूड करून घेऊया. आपण कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि आता हे बटाटे आपण बारीक केलेले फोडी घेऊया. तर आपला आता बटाटा परतून झालाय, तुम्ही बघू शकता. त्याच्यात आपण आता थोडीशी अर्धा चमचा हळद घालायची. तुम्ही ज जसं मुलं तुमचे तिखट खातील तसं तुम्ही तिखट वापरा. अर्धा चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घेतलं, दोन चिमूट आपण हिंग घालायचं आणि चाट मसाला थोडासा दोन चिमूट घेतलेला आहे. आणि आपण जो मसाला काढला होता धने जिरे त्याच्यातला आपण अर्धा चमचा घातला आहे आणि चांगलं मस्तपैकी एकदम मिक्स करूया. खूप साधा सिंपल असा बटाटा पण खूप छान लागतो, वाटणाची गरज नाही, काही नाही. बघू शकता तुम्ही, पाचच मिनिटात होता. हा मसाला फ्रीजमध्ये करून ठेवा तुम्ही. आणि वरती थोडीशी कोथिंबीर. तर आपला आता चटपटीत एकदम आलू तयार झालेला आहे. तर आपण काढून घेऊया. तर छान आपला असा चटपटीत आलू तयार झालेला आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसा झाला तो. Thank you.